मित्रांनो, हे बघू शकता आपण, JSWचं एक मोठं जहाज इथं अडकलेलं आहे. त्याच्यामधून सामान, माल वाहतूक करण्यासाठी छोट्या छोट्या दोन बोटी इथं आपल्याला दिसत आहे. त्या पाहू शकता आपण, त्या दोन बोटीतून माल ते बाहेर काढत आहे. हे जहाज पूर्णपणे याच्यात खडकात अडकलेलं आहे आणि हे जहाज निघणं कठीण आहे, त्यामुळे त्याच्यातून माल खाली करण्यात येत आहे. बघू शकता आपण, हा त्यांचा तो माल बाहेर उतरवतात बोटीतून आणि त्याच्यातून JCBच्या साहाय्याने हा माल त्याच्यातून JCBच्या साहाय्याने वरती तिकडे नेतात. तिकडं काय दिसू शकत नाही आपल्याला, वरती जाऊन दाखवतो तुम्हाला. हा आहे अलिबागचा कुलाबा किल्ला. हे अलिबाग समुद्राच्या इथे जहाज भरकटला आहे. त्या जहाजाचं विमान बंद पडल्याने हे जहाज भरकटलेलं आहे. हे बघू शकता आपण, ही बोट माल घेऊन निघत आहे, छोटी बोट. त्या छोट्या बोटीच्या साहाय्याने माल उतरवला जातो. त्या छोट्या बोटीच्या साहाय्याने माल समुद्रकिनारी घेऊन जातात आणि तिकडून हा बघू शकता, या समुद्रकिनारी माल घेऊन जातात आणि तिकडून ह्या बोटी JCBने, हे बघा, इकडून हा माल JCB घेऊन जातो वरती. वरती ट्रकमध्ये हा माल घेऊन जातात. ते वरती ट्रक आहेत, ते आपण तिकडे दाखवतो मी तुम्हाला जाऊन. हे बघा, ही बोट निघालेली आहे माल घेऊन.